आज झाली आजची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्वाचं एकदा मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल डेथमध्ये तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलंट होता तर गाईडलाईन डाउन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणीय मागणी करण्यात आली होती शासनाने पुन्हा चाल ढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर ज्यावेळेस घेतला जाईल त्यावेळेस जा आम्ही कळू असं त्यांनी असणारं केलं कोर्टाने ते के मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन हो, प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारं ॲफिडेविट दाखल करायला सांगितलं इन पर्सन त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे आणि हे पॉलिसी मॅटर बद्दल तुमचं काय म्हणणं शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणार विचारणा करण्यात आलेली आहे इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहे ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असताना काय ते शासनाची आजची ऑर्डर जी झाली ती की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी अॅफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबर पर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता इयरिंगसाठी uh, ठेवण्यात आली